नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये परत मी आपल्या सर्वांचे मनस्वी खूप स्वागत करतो. परत एकदा मी तुम्हाला सांगतो, मिशन समृद्धी ही कोणती कंपनी नव्हे, तर शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक मिशन आहे, ज्या मिशनचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे की माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञानाच्या द्वारे शेतकऱ्यांना समृद्ध बनवणे. आणि ते कशा पद्धतीनं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, आपण एका प्लॉटवर आहे, प्लॉट आहे हरभऱ्याचा. आता हे प्रगतील शेतकरी तुमच्या डोळ्यासमोर आहे, त्यांनी मिशन समृद्धीशी कसे संलग्न झाले, त्यांचा काय फायदा झाला, आपण आता पहिल्यापासून शेवटपर्यंत बघणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, त्यांचे अनुभव नक्कीच तुमच्या कामाला येणार आहेत. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
जयराम पाटील मुठ्ठे.
तालुका, जिल्हा?
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सर, तुमचा आणि मिशन समृद्धीचा संपर्क कसा झाला?
यूट्यूबच्या मार्फत.
यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ बघितले, ते व्हिडिओ तुम्हाला आवडले, ती माहिती तुम्हाला आवडली, त्याच्यानंतर तुम्ही ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली.
हां हां. हो हो. हो हो.
तर सर्वात पहिले कशासाठी ट्रीटमेंट घेतली होती?
हो. मी माझा मागच्या वेळेस खरीपामध्ये मिरचीचा प्लॉट होता.
मिरचीचा प्लॉट, बरोबर.
त्यामध्ये मी मिरचीला ते कोकळा रोग झाला होता, त्यामुळे ते बघून.
हां हां हां. तर मग ते जे तुम्ही पाहून माझे संपर्क केला, मग मिरची पिकासाठी पासून तुम्ही ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली होती, तर मिरची पिकासाठी काही फायदा झाला तुमचा?
हो हो. हो हो. हो, झाला, फायदा झाला.
मग मिरची पिकाला जो काही फायदा झाला त्याच अनुषंगाने तुम्ही परत हरभरा पिकासाठी ट्रीटमेंट घ्यायची म्हणून ठरवलं, बरोबर?
हो हो हो.
मग सर, या हरभरा पीक आता हे किती हरभरा आहे तुमचा हा?
हा 2 एकरचा प्लॉट.
2 एकराचा हा प्लॉट आहे, एवढाच एक अजून पण आहे
हो. हा, मग एक अजून एक दुसरा पण प्लॉट आहे 2.5 एकरचा.
2.5 एकरचा, म्हणजे टोटल हरभरा किती आहे मग तुमचा?
4.5-5 एकर आहे.
4.5 एकर ते 5 एकर हरभरा आहे, बरोबर?
हो हो हो.
मग हरभरा पिकासाठी जे काही तुम्हाला मी सुचवलं होतं, ज्या काही औषधी जैविक मधून सुचवल्या होत्या, त्यांचा फायदा कसा वाटला तुम्हाला?
हो हो हो. तुलनात्मक तर खूप म्हणजे चांगला फायदा वाटतो. कारण मला जो माझा जो पूर्वीचा प्लॉट होता तो प्लॉट मला असं म्हणजे कम्पॅरिझन तुलनात्मक जर बघितला, बाजूचे प्लॉट बघितला, तर मला असं वाटतं की माझा प्लॉट हा खूप म्हणजे डाऊन आहे या भागाला.
म्हणजे आता बघा, हां हां हां, डाऊन राहिलेला आहे. हां हां हां
तर मग मी तुमचे संपर्क केला फोनद्वारे आणि तुम्ही मला ती ट्रीटमेंट दिली आणि आमचे इथे चौधरी साहेब यांच्या मार्फत मी ती औषध वगैरे आणली.
हां हां, बरोबर. मग त्यांच्याकडनं तुम्ही घेतले, वापरले, फवारले.
हो, फवारणी केली.
किती फवारणे झाले सर याच्यावर?
2 फवारणी झाली.
2 फवारण्या झाल्या.
हो हो.
कशा कशा झाल्या ते पण एकदा प्रेक्षकांना सांगा, आपल्या शेतकरी बांधवांना.
एक लेक्सा आहे, प्रोटेक्शन आहे आणि क्वालिटी होतं आणि ॲक्टिव्ह.
ॲक्टिव्ह, क्वालिटी आणि ॲक्टिव्ह हे 4 औषधी मी तुम्हाला सांगितली होती.
ॲक्टिव्ह हो, 4 औषधं.
याच्यासोबत मी कोणताही कीटकनाशक तुम्हाला सांगितलं होतं, घेतलं होतं का की नव्हतं घेतलं?
नाही नाही, एका फवारणी घेतलं होतं मी, थोडी आळी होती तर इमामेक्टिन घेतलं होतं मी.
बरं, त्याचा रिझल्ट आला, आळी गेली पूर्णपणे.
हो, आळी गेली पण
मग त्याच्यानंतर दुसऱ्या फवारणी आपण फक्त सेपरेट फुलांसाठी घेतली होती,
नाही नाही, आता तर आळी तर मारलंही नाही, फुलाकरता मारलेली फवारणी.
फक्त फुलांसाठीच घेतलंय.
हो हो हो.
तर सर, जे फुलांसाठी अनुभव पाहिजे होता तो आला पूर्णपणे 100%.
हो हो, आला आला, 100%
बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी हे जैविक बुरशीनाशक प्रोटेक्शन यांनी याचा वापर केला. यांना परत मी सांगितलं होतं लेक्सा, हे सुद्धा यांनी वापरलेलं आहे. या ठिकाणी ॲक्टिव्ह घ्यायला सांगितलं होतं स्टिकर स्प्रेडर मिशनाचं काम म्हणून, हे यांना सजेस्ट केलं होतं. आणि एक क्वालिटी नावाचं प्रोडक्ट होतं जे यांनी वापरलं. 4 प्रोडक्ट यांनी वापरले, 2 स्प्रे यांचे झालेले आहेत. पहिल्या स्प्रेमध्ये सर अनुभव चांगला आला होता.
हो हो.
पहिल्या स्प्रेमध्ये.
आला.
मग त्या पहिल्या स्प्रेचा रिझल्ट पाहून परत तुम्ही दुसऱ्यांदा,
दुसऱ्यांदा परत मी पुढून फोन केला आहे.
बरोबर, मग पुढे होऊन फोन केला, पहिल्याचा रिझल्ट आला. बरं, पहिल्या फवारणीचा रिझल्ट यायला किती दिवस लागले होते?
साधारण एक 5 दिवस, 6 दिवस लागले, एका आठवड्याच्या आत.
5 ते 6 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसले. एका आठवड्याच्या आतमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसले.
हो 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 हो
मग त्याचे रिझल्ट आल्यानंतर परत तुम्ही फोन केला की सर पहिल्यामध्ये आणि आतामध्ये चांगला फरक झालेला आहे, परत मला दुसरी फवारणी घ्यायची आहे.
हो द्या.
सर त्यावेळेस मी तुम्हाला वेगळं औषधही सांगू शकलो असतो, पण त्यावेळेस परत म्हटलं की सर नाही, ज्याचा रिझल्ट आलाय तेच कंटिन्यू करा.
हो हो बरोबर. तीच कंटिन्यू करा. हो हो
म्हणजे पहिल्यांदा पण आपण याचीच फवारणी काढली आणि दुसऱ्यांदा सुद्धा.
हो तीच कंटिन्यू करा.
सर वेगळ्या काही औषध घ्यायची गरज पडली का?
नाही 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 काही नाही, तेच.
वाढसाठी वेगळं घ्यायची गरज पडली का? फुटव्यांसाठी वेगळं घ्यायची गरज पडली का? क्वालिटीसाठी वेगळं घ्यायची गरज पडली का? फुलांसाठी वेगळं? तेच होतं. लहान हरभरा असताना शेतकरी बांधव यांनी पहिली फवारणी काढली फुटव्यांसाठी. फुटवे आपण या ठिकाणी बघू शकतो. लाईव्ह यांचे पूर्ण प्लॉट मिळालेला कसा आहे हे पण आपण या ठिकाणी पाहू शकतो. म्हणजे फुटवे भरपूर आहे, ब्रांचिंग खूप मोठ्या प्रमाणात झाली. फुलं जर पाहिलं तर सांगायची गरज नाहीये. आता सध्या फुलं हे दिवसा ढवळ्यात अन्न पडल्यासारखे दिसू राहिले. आणि एक विशेष म्हणजे नवीन जे कळी आहे, फुलकळी, ती सुद्धा खूप मोठ्या भर, म्हणजे अजून या प्लॉटला अजून फुलं येण्याच्या स्थितीमध्ये हा प्लॉट खूप चांगल्या पद्धतीने दिसतोय. सर दोन फवारण्यामध्ये मनासारखे रिझल्ट वाटतंय आज, म्हणजे जे तुम्ही तुलना करत होते शेजाऱ्यांशी.
हो बिलकुल. हो हो. मला म्हणजे कधी हसायला यायचं की आपण मी स्वतःला समजा थोडंसं प्रगती समजतो बुवा किंवा मी आणि आपण यावेळेस मागे आहे बुवा, ते हा असं वाटतं, असं वाटतं.
हा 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 कुठेतरी डाऊन वाटतं इतरांपेक्षा, तर मग आपल्या आपल्यालाच हसू येत होतं.
हो हो
म्हणजे आपलं नाव तर पहिलेच चांगलं आहे की आपण चांगली शेती करतोय, आणि शेती चांगली करत असताना आज पहिल्यांदाच कुठेतरी यावर्षी असं वाटतं आपण कुठेतरी डाऊन चाललोय.
हो हो करतो. हो हो
पण ह्या दोन फवारण्यानंतर सगळं क्लिअर झालं.
क्लिअर झालं. आणि कुठे म्हणजे खर्च बी त्या मानाने नगण्य आहेत.
अच्छा, म्हणजे जे आपण रासायनिकचा खर्च करत होतो आतापर्यंत त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक वाटला?
हो हो नगण्य खर्च, खूप फरक आहे, कमी आहे म्हणजे खर्च.
खूप फरक. बरं, एक महत्वाचा विषय, याच्यामध्ये आतापर्यंत किती फवारण्या केल्या आपण? टोटल फवारण्या 3 फवारण्या.
टोटल पाऊन 3 पाऊंड झाले.
मग पहिली तुमची रासायनिकची झाली, त्याच्यानंतर 2 आपल्या ह्या जैविकच्या झाल्या.
हो 2 झाले.
रासायनिकचा जास्त खर्च वाटला का जैविकचा जास्त वाटला?
नाही, रासायनिक खर्च जास्त झाले.
रासायनिकचा खर्च जास्त आहे. बरं, रासायनिकचे रिझल्ट चांगले वाटले की जैविकचे?
रिझल्ट हे चांगले वाटले जैविकचे.
सर बरेचसे लोक म्हणतात की जैविकचे मनासारखे रिझल्ट येत नाही, येतात पण लेट येतात, असं काही?
नाही, लोकांचा साहेब गैरसमज काय झालं माहिती आहे का, तर लोकांना वाटतं की जैविकचे जे रिझल्ट आहेत हे थोडे उशीर आहेत असं वाटतं लोकांना.
हा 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 करेक्ट,
पण मला याचा अनुभव असा आला की हे खूप फास्ट रिझल्ट आले.
खूप फास्ट.
मी सुद्धा म्हणजे थोडं शॉकिंगमध्ये की जैविकचे रिझल्ट इतके फास्ट कसे आले म्हणून.
बरोबर बरोबर. म्हणजे लोकांना असं वाटतं सर जैविकचे रिझल्ट येत नाही, पण जैविकचे रिझल्ट आता कसं टेक्नॉलॉजी बदलत चाललेली आहे. जसं बायोटेक्नॉलॉजी होतं, आता नॅनो टेक्नॉलॉजी, आता सूक्ष्म नॅनो टेक्नॉलॉजी आता वापर होत चाललेला आहे. तर औषधी बदलत चालले आहे, काळ बदलत चाललेला आहे, रिझल्ट पण बदलत चाललेले आहेत. तर जे सुरुवातीला लोक म्हणतात जैविकचे रिझल्ट नाही, तसं काही वाटतंय आज?
नाही, असं नाही वाटत, नाही वाटत.
आता काही वाटत नाही. बरं, आपण मिरचीला पण अनुभव बघितले, आपण हरभऱ्याला पण अनुभव बघितले.
हो चांगलं.
सर यावर्षी तुम्ही थोडीशी लेट संपर्कात आलात, पण पुढच्या वर्षी तुमचं नियोजन कसं असणार आहे?
हो हो. मी आपल्याकडनं अद्रक म्हणजे मला आले लागवड करणे, तर ती पण ट्रीटमेंट घ्या तुमच्याकडे घेणार.
हा,
आणि याची पण घेणार, मिरचीची पण घेणार.
म्हणजे मशागतीपासून आपण ट्रीटमेंट करणार आहोत ते हार्वेस्टिंग करण्यापर्यंत.
हो, मशागतीपासून. हो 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 हो, बिलकुल आलं सर.
तेवढा विश्वास आलाय सर तुमचा? आपण एक मिशन चालवतोय.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, तुमच्या विश्वास का बसतो माहिती आहे का, तुमच्याकडे चिटिंग कुठली नाही ना.
यस, म्हणजे आज बी मी जे बोलतोय तेच दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे.
चिटिंग चिटिंग नाही ना. हां, की माझा मेंबर व्हावा, माझं हे करावं ते करावं, ह्या असं काही विषय नाही.
येस येस येस. बरं सर, याच्यात बरं मेंबरची स्कीम तुम्हाला दिसली का?
नाही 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 नाही, विषयच नाही.
लोकांना सांगा असं आमचं म्हणणं आहे का, किंवा लोकांना जोडा असं आमचं काही म्हणणं आहे का? सर बघा, जर मार्केटिंगच करायची असती ना तर रासायनिकची मार्केटिंग केली नसती, बरोबर आहे ना? मी तुम्हाला रासायनिकमध्ये काय घेतलंय, जैविकमध्ये काय घेतलंय, सर्व गोष्टी विचारलेल्या आहे आणि जे आहे ते मांडण्याचा प्रयत्न केला, शिल्लकचं काहीच नाही, जोडाजाडीचे धंदे करायचे नाहीये.
हो हो हो. नाही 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 नाही.
तुमचा फायदा झाला तर शेतकऱ्यांना सांगा हे पण म्हणत नाही, पण शेतकऱ्यांनी विचारलं तर मग मागं थांबू नका, हे आपलं म्हणणं आहे.
हो हो, सांगितलं पाहिजेत ना.
सर मला एक म्हणणं होतं, मिशन समृद्धी अशाच पद्धतीने काम करतं, तुम्हाला रिझल्ट आला तरच तुम्ही यांना सांगा, यांना आला तरच मला सांगा, अदरवाईज फेक मार्केटिंग करू नका.
माझं एकच म्हणणं सर, की ज्ञान हे वाटल्यानं वाढतं आणखी माझं आणि साचल्यानं सडतं ते.
100% बरोबर. म्हणजे <laughs> मग हे जे अनुभव तुमचे आहेत हे खरंच खूप उत्कृष्ट आहेत, ते औषधांसंदर्भातले असतील किंवा तुमचे जैविक शेती संदर्भातले असतील. सर पूर्णपणे समाधानी आहे.
हो,
सर दरवर्षी जी काही शेती तुम्ही करत होतात आणि मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेऊन जे काही केलं तर त्याच्यामध्ये काही वेगळापणा वाटतंय मग आता?
वाटतोय ना.
म्हणजे मार्गदर्शनाचा फायदा जास्त वाटतो की औषधांचा?
आहे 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 बाय, माणूस शिकलाच पाहिजेत ना, मग शिकलाच पाहिजे.
करेक्ट करेक्ट. मग मार्गदर्शन गरजेचं आहे शेतकऱ्यांना की औषधी गरजेचे आहेत?
मार्गदर्शन करायचं सर.
सर्वात पहिले मार्गदर्शन गरजेचं आहे. मार्गदर्शन जर प्रॉपर भेटलं किंवा काय करायचं कसं करायचं हे जर माहीत झालं तर अशा पद्धतीने रिझल्ट आपल्याला दाखवायची गरज, म्हणजे आज आपले रिझल्ट बोलतात, आपल्याला बोलायची गरज नाहीये.
हो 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 हो. नाही.
फक्त हे प्रोडक्ट याच्यासाठी दाखवून लावले की सर काय करता हे तुम्ही सांगत नाहीये म्हणून हे दाखवतो, नाही तर मार्केटिंग करणं आमचा उद्देश नाही.
हो हो, बरोबर आहे, बरोबर. हा, काय गरज गरज बरोबर.
शेतकरी बांधवांनो, जे आहे ते दाखवणं हाच आमचा उद्देश आहे. त्यांनी वापरलं की नाही वापरलं, नाही तर काही काही लोक येतात, हे आमचं प्रोडक्ट धरा, आम्ही एक व्हिडिओ बनवतो, रिझल्ट त्याचे आहे की नाही त्या शेतकऱ्याला बी माहीत नसतं विचारायला.
मग
आणि पॅकिंगचे प्रोडक्ट आता मी तुम्हाला त्यांनी वापरलेले दाखवले, फोडलेले, असं नाही की पॅकिंग त्याच्या हातात दिली मग व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवणं हा उद्देश नाही आहे, पण मिशन समृद्धी अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी अनुभव घेतलेत त्यांचे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवणे हाच आमचा मुख्य उद्देश आहे. तर कसा वाटतोय हा हरभऱ्यांचा प्लॉट? बरं, यांचं जे दुसरा हरभरा आहे 2.5 एकर, त्याला कसे रिझल्ट आहेत सर?
तिथे घाटे खूप होते दादा.
या प्लॉटला त्यांना हरभरे म्हणजे या प्लॉटला फुलं खूप जास्त आहे आणि तो जो 2.5 एकराचा प्लॉट आहे थोडासा अंतर आहे, तर त्याचा पण एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये की त्याच्यामध्ये घाट्यांची संख्या ही अप्रतिम झालेली आहे. आणि त्याच्यावरती आता यांनी शेवटची फवारणी म्हणून त्यांनी विचारलं की आता काय करू शकतो, तर या ठिकाणी आपण बघू शकतो.
ते नॅनो के
एक मिनिट घ्या सर इकडे. शेतकरी बांधवांनो, नॅनो के 0050 हे पण जैविक नॅनो टेक्नॉलॉजी बेस्ड प्रोडक्ट आहे. याचा वापर त्यांनी त्या पिकासाठी, त्या 2.5 एकरासाठी केलेला आहे. याच्यावरती घ्यायची गरज नाही, कारण याला घाटी लागली, हे फक्त फुलांमध्ये आहे. तर याचा सुद्धा वापर केला सर तुम्ही, याचा पण अनुभव चांगला आहे, म्हणजे खूपच चांगले रिझल्ट.
हो, केलं. खूप चांगला अनुभव आला.
आपण म्हणतो सर नॅनो टेक्नॉलॉजी बेस काय, आता ही छोटीशी बॉटल आहे, आपल्याला आता 50-50 किलोची बॅग फेकायची सवय लागलेली आहे सर, त्याच्या पुढे चांगलं वाटतं की नाही?
खूप खूप चांगला.
बरं, खर्च कमी का जास्त आहे?
कमी झाला खर्च.
याचा खर्च कमी आहे त्याच्यापेक्षा.
खर्च हो हो
तर बघा शेतकरी बांधवांनो, हे सगळे अनुभव यांचे आहेत, लाईव्ह जे आहे ते तुमच्या डोळ्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आहे. सर तुमचं समाधान आहे?
हो, समाधान.
यांचा प्लॉट कसा वाटला, दादांचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतोय हरभरा पिकासाठीचा, आणि स्वतः त्यांचा जो अनुभव आहे बोलण्यातला त्याच्यावरून पण तुम्हाला लक्षात येईल. तर तुम्हाला कमेंट करून सांगा की हा प्लॉट कसा वाटला आणि शेतकऱ्यांचे अनुभव कसे वाटले. जर हा प्लॉट चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओसाठी मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. धन्यवाद. धन्यवाद सर.